shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला शिवामूठ आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आजपासून श्रावण महिना संपेपर्यंत तुम्हाला हे फूल कुठे दिसलं तर अजिबात सोडू नका. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला करोडोच्या कर्जातून मुक्तता मिळणार आहे. आपली करोडपती व्हायची इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर हे फूल कधी आणायचं आहे, कुठे ठेवायचं आहे, काय करायचं या फुलाचं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावण महिना हा भगवान शिवाची पूजा करून इच्छित वर मागण्याचा महिना आहे. श्रावणात भगवान शंकराला प्रिय असे जे जे असेल आपण त्याची तयारी करतो आणि त्यांना प्रसन्न करून आपल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. भगवान शिवाला काही फुले खूपच प्रिय आहेत. जर ती फुलं तुम्ही पूजा करताना अर्पण केली तर भगवान शंकर तुमचे सर्व मागणे पूर्ण करतील. शिवस्तुती नावाचे जे महादेवांचे स्तोत्र आहे त्यात मंदार, बिल्व, बकुळे, सुवासी माला, पवित्र वाहा शंकरासी, जाई जुई चंपा नामक पुष्पजाती, शोभे गळा मालती माळ हाती असा उल्लेख आहे. आणि म्हणूनच महादेवांना तुम्ही चमेलीची फुलं, धोत्र्याची फुलं, आकड्याची फुलं, तसेच हरसिंगार फुलं, त्याचबरोबर तुम्ही आळशीच्या फुलांनी महादेवांची पूजा करू शकतात, शमीची पानं अर्पण करू शकतात, कन्हेराची फुलं अर्पण करू शकतात, लाल देठ असलेली धोत्र्याची फुलं अर्पण करू शकतात, बेलाची फुलं अर्पण करू शकतात, जुईच्या फुलांनी महादेवांची पूजाही करू शकतात. महादेवांना पांढरी किंवा निळ्या रंगाची फुलंही वाहिली जातात, जसं की मोगरा, पारिजात, गोकर्ण, टगर, धोत्रा. पांढरी फुलं उपासना म्हणून वापरली जातात व अनिष्ट निवारणासाठी निळी फुलं म्हणजेच रोग निवारण, अपमृत्युभय यासाठी किंवा आर्थिक संकटापासून मुक्तता मिळवण्याकरता. आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की महादेवांना जे आपण वस्तू अर्पण करतो त्याचं महत्त्व काय. तर आपण श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवांच्या शिवलिंगावर आवर्जून बेलाचं पान हे अर्पण केलं जातं. बेलाच्या पानाने भगवान शिव यांची पूजा केल्याने आपल्याला संकटातून मुक्ती मिळते. तसेच दुर्वा पूजा केल्याने दीर्घायुष्याची प्राप्ती होते. हरसिंगार फुलांनी पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्तीचा वास असतो. चमेलीची फुलं वाहिल्याने वाहन तसेच सुख समृद्धी प्राप्त होते. धोत्र्याचे फूल वाहिल्याने भगवान शंकराच्या कृपेने सुयोग्य पुत्र प्राप्त होतो, जो तुमच्या कुळाचे नाव मोठे करतो. तसेच आकड्याच्या फुलाने पूजा केल्याने आपल्याला तसेच पितरांना मोक्ष प्राप्त होते.
अळशीच्या फुलाने पूजा केल्याने मनुष्य सर्व देवतांना प्रिय होतो. शमीच्या पानांची पूजा केल्याने मोक्ष मिळतं. कनेरीच्या फुलांनी पूजा केली तर नवीन कपडे मिळतात. लाल देठ असलेली धोत्र्याची फुलं पूजेत वापरणं खूप शुभ मानलं जातं. बेलाची फुलं वाहिल्याने इच्छित जोडीदार मिळतो. ज्या विवाहित मुलं मुली असतील त्यांनी आवर्जून श्रावणातील सोमवारी महादेवांच्या शिवलिंगावर बेलाची फुलंही अर्पण करायची. त्यांनी आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. जुईच्या फुलांनी पूजा केल्यास व्यवसायात तसेच धनधान्यात कधीच कमतरता निर्माण होत नाही. तसेच गोकर्णीच्या फुलाने पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. vastushastra त गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. घरात गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्णी फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं. तर चला जाणून घेऊया तर या गोकर्णी फुलाचा आपल्याला कसा उपयोग किंवा उपाय हा करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे आपल्या घरनंच भरून घेऊन जायचं. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आणि त्याचबरोबर एक अपराजिताचं फूलसुद्धा घ्यायचं आहे. आता गोकर्णीमध्ये सुद्धा विविध रंग असतात, जसे की पांढरा, लाल. आपल्याला निळ्या रंगाचं जे गोकर्णीचं फूल असतं ते घ्यायचं आहे. तर या 3 वस्तू आपल्याला घेऊन जायचं आहे महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपण जे एक लोटा जल घेऊन गेले ते आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. एक धारेने जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता जी आपण हळद घेऊन गेले त्या हळदीमध्ये आपल्याला या अपराजिताच्या फुलाला पूर्णपणे बुडवून घ्यायचं आणि त्याला पिवळं करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे अपराजिताचे जे फूल आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण केल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्ती मिळते, तसेच मोठ्यात मोठ्या आजारापासून सुद्धा तुम्हाला बरं होण्यामध्ये मदतही मिळत असते.
लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. आता आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये बसूनच एक माळ श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपण जे महादेवांच्या शिवलिंगावर अपराजिताचं फूल अर्पण केले ते आपले तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्याला घेऊन जायचं महादेवांच्याच मंदिरामध्ये असणाऱ्या नंदी महाराजांजवळ. नंदी महाराजांचा जो उठलेला पाय असतो त्या पायावर पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून हे अपराजिताचे जे फूल आहे ते अर्पण करायचं आणि त्यानंतर नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आपल्या मनातल्या इच्छा जर आपण नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलल्या तर त्या इच्छा महादेवांपर्यंत पोचवायचं काम हे नंदी महाराज करत असतात. आता जे फूल आपण नंदी महाराजांच्या पायावर अर्पण केलेलं ते आपल्याला तिकडनं उचलायचं आणि सरळ आपल्या घरी यायचं. एकदा हे फूल आपण उचललं की आपल्याला कुठेही थांबायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये या अपराजिताच्या फुलाला बांधायचं आणि त्याची पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता अशी ही अभिमंत्रित पोटली एक तर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवता तिथे ठेवलं तरीही चालणार आहे, की अगदी तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवलं तरीही चालणार आहे. अशी ही अभिमंत्रित पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळू शकते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये कधीही करू शकतात, कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या समस्त विश्वाच्या सर्व शिवलिंगामध्ये साक्षात महादेव निवास करतात. पण जर शक्य असेल तर श्रावणातील सोमवारी हा उपाय करा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हर हर महादेव.